कारण काय?
चर्चा झाली, कोणती चर्चा झाली,
ए जी शुभम,
अरे बूम तर घे.
सकारात्मक चर्चा झाली का, काय विषय होता?
शुभम जी पूर्ण
चर्चा नेहमी चांगली होते, रिझल्ट येत नाहीत.
हे खाली करे.
चर्चा चांगलीच होते, रिझल्ट काय येताना दिसत नाही. मी त्यांनाही विचारलं पुण्यात दादागिरी कोणाची चालते, तर तेही हसत काय उत्तर देऊ शकले नाही.
अरे शुभम यार, हे ठाणेला बुमगे बाजूला. सर, मोठ्या प्रमाणात जे आहे तुम्ही आता मागणी गेले काही दिवसांपासून जमील शेख कुटुंबीय असेल किंवा राज्यामध्ये जे जे पीडित कुटुंब आहेत ते आपली भेट घेत आहेत.
खरं तर जमील शेख कुटुंबियांना जसं मुख्यमंत्र्यांनी ज्ञानेश्वरी मुंडेंना बोलवून घेतलं आणि काय तुमचं म्हणणं आहे म्हणून त्यांना मदत केली, तसं मला वाटतं उपमुख्यमंत्र्यांच्या ठाण्यामध्ये ते कुटुंब राहतं, ते कुटुंब 5 वर्ष लढतंय. शिंदे साहेबांनी माणुसकी ठीक आहे, काय बाकी जे काय तुमचं राज्यातलं समीकरण आहे ते राहू द्या बाजूला, पण एका पत्नीने आपला नवरा गमावलाय, 2 पोरं अनाथ झाली आहेत, तुझ्या बापाचं काय झालं एवढं त्या पोरींना बोलून विचारायला पाहिजे असं माझं मत आहे. मी त्यांनाही सांगितलं की तसं करायला पाहिजे.
आव्हाड साहेब, रायगडमध्ये आज सभा होती राष्ट्रवादी काँग्रेसची.
शुभम, बूम खाली घेतलास तर बरं होईल यार.
तटकरे म्हणतात की भविष्यातले मुख्यमंत्री अजित पवार होतील.
चांगलं, काय माहित आहे, कोणीही मुख्यमंत्री होण्याची स्वप्न बघावी, त्याच्यात काय मला काय म्हणजे स्वप्न बघणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मला पण वाटतं मुख्यमंत्री व्हावं, मी पण रात्री कधी कधी स्वप्न बघत असतो. स्वप्न बघणं हा गुन्हा नाही, तो नैसर्गिक अधिकार आहे, तो नैसर्गिक अधिकार आहे. तो झोपल्यानंतर आपल्या हातात असतं काय स्वप्न कुठलं पडावं, तो नैसर्गिक आहे ना, स्वप्न पडणं हे निसर्गाचा नियम आहे.
पण सर, क्राईम वाढतोय
नैसर्गिक अधिकारावरती कसं काय बोलायचं आपण?
सर, सगळ्यात जास्त क्राईम पुणे जिल्ह्यामध्ये वाढतोय. काल यवतला देखील दोन गटामध्ये म्हणजे दंगल.
यवतच्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करावी. यवतला कोण गेलं, कोणी मोर्चे काढले, कोणी घोषणा दिल्या आणि कोणामुळे हे सगळं झालं हे जाहीर करावं सरकारने. नाव तर येतच आहे बाहेर, मोर्चा कोणी काढला, कोणी मस्ती केली, कोणी काय केलं. अशी जर सत्ताधारी पक्षातलीच लोक जाऊन जर दंगे पेटवणार असतील तर या सरकारलाच घातक आहे, सरकार बदनाम होते.
तर फडणवीसांचं म्हणणं आहे की अर्बन नक्षलवाद बाबत जर कोण वागाल तर त्यांना अटक केली जाणार, तर राज ठाकरे म्हणतात अटक करूनच दाखवा.
हो, खरी गोष्ट आहे. मी सांगतोय सरकार नालायक आहे. हे जर अर्बन नक्षलवाद असेल तर मला अटक करा. हे सरकार भ्रष्टाचारी आहे. या सरकारच्या हातनं कुठलंच चांगलं काम होत नाहीये. या सरकारने शेतकऱ्यांना फसवलंय. या सरकारचे मंत्री सत्तेचा माज असल्यासारखे वागतात. याच्यात काय चुकीचं बोलतोय? आम्ही बोलतो हे अर्बन नक्सल असेल तर आम्हाला अटक करा.
जनसुरक्षा कायदा मंजूर झालेला आहे, मात्र त्या कायद्यावर विरोध देखील होतो.
जनसुरक्षा कायद्यामध्ये आम्हाला जे त्याचे जे समिती प्रमुख होते बावनकुळे साहेब यांनी स्पष्टपणाने जे आम्हाला सांगितलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की असं कोणाला कधीही अटक करता येणार नाही, असा कायदाच नाही आहे.
अरे काढ ना, मी टाकतो तुला, काढ तू.
आणि मला वाटतं की असा काही त्या कायद्यात अभिप्रेत होत नाही की तुम्हाला कोणालाही अटक कर. जर अटक करायचं असेल तर मला सांगा, होय, मी अर्बन नक्सल सारखा, तुम्हाला जर वाटत असेल की माझं वागणं आणि बोलणं अर्बन नक्सल सारखं आहे, मला अटक करा.
हिंदी सर.
तर राज ठाकरे असं म्हणत आहेत की उद्योगधंदे बाहेर चाललेले आहेत, ते ते परत आणावे, तसं ते तसं सांगतात.
उद्योगधंदे बाहेर जातातच आहे.
ठाणे लाईव्ह ANI पूर्ण झाकला आहे, हे लोकशाही ANI.
तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बिल 100 पर्यंत आम्ही फ्री करणार आणि 100 वरती 101 युनिट झाले की 17 रुपये बिल लावलंय. 17 रुपये. तुम्ही कोणीच त्याच्याकडे लक्ष देत नाहीये. इथल्या गरीब माणसाचं इलेक्ट्रिसिटी बिल भरता भरता कंबरड मोडणारे, कंबरड. कोणीच या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. 100 युनिट फ्री केलेत. 100 युनिटनी होतं काय? एक फ्रीज, एक टीव्ही, एक गिझर घरात असेल आणि एक पंखा, हे गेले 100 युनिट. 100 युनिटच्या वरती 101 झाले की 101 युनिटचे 17 रुपयाप्रमाणे भरायचे तुम्हाला. म्हणजे एवढं दाखवायचं आणि एवढं काढून घ्यायचं. म्हणजे एक घास तोंडात द्यायचा आणि दातच पाडून टाकायचे.
Sir
गुजरातमधली शेत जमीन आहे ते पण परप्रांतीयांना विकत घेता येत नाही, तसं राज ठाकरे म्हणाले.
नाही, याबाबत काय मला माहिती
sir Hindi sir जो
sir, Datta भरणेचं एक वक्तव्य आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की कारखान्याचा संचालक म्हणून सरळ काम करत काम तर कराल तर, असं कृषीमंत्री म्हणलं.
आज वाकडं का?
एखादं वाकडं काम करून पुन्हा नियमात बसवतो, त्याची लोक नोंद ठेवतात.
नाही, मला मी काय दत्ता भरणेंचं काय म्हणजे मला समजलंच नाही आपला कुठला प्रश्न आहे आणि त्या या प्रश्न आपल्या प्रश्नांना कोण उत्तर देईल?
Okay okay Hindi Hindi sir, जो है आज आपने उप मुख्यमंत्री शिंदे जी की भेंट ली है, क्या चर्चा हुई इस दौरान?
हाँ, देखो, ऐसा है कि वो आखिर में थाना के है, थाना में बहुत काम हमारे अड़े हुए रहते हैं और खास करके हम ये मांग कर रहे हैं पिछले कई सालों से कि हम भी आमदार है, हमको भी लोग चुन के देते हैं, हमको भी निधि की आवश्यकता होती है. विरोधी पार्टियों के आमदारों को सिर्फ मारना, उनके कार्यकाल में उधर काम ही न करना, ये सरकार को शोभा नहीं देता है.
सर, राज्य में दादागिरी बढ़ चुकी है, ऐसा मुख्यमंत्री भी मान चुके हैं. किस प्रकार से देखते हैं थाने में भी, थाना में भी?
किसकी दादागिरी बढ़ी है? मुख्यमंत्री गृहमंत्री भी है, मुख्यमंत्री भी है. अगर पूना में दादागिरी बढ़ी है तो वह दादा कौन है? दादा तो होएगा कोई. जैसे बंबई में दादागिरी चलती थी तो दादागिरी किसकी चलती थी? सबको मालूम है मुंबई में दादागिरी किसकी चलती है. अगर दादागिरी बढ़ी है तो किसकी बढ़ी है, कौन है वो दादा? मुख्यमंत्री बताए, हमको तो मालूम है, मुख्यमंत्री अपने मुंह से बताए.
तो जो है जमील शेख जैसे मुंडे कुटुंबियों को SIT चौकशी हो, ऐसी मांग जो है.
ऐसा जमील शेख के मामले में खुद मुख्यमंत्री ने हमको विधानसभा में आश्वासित किया है कि इसकी इंक्वायरी फिर से होगी. और मुख्यमंत्री के ऊपर वो दो बच्चियां जिनके आक्रोश के बारे में, जिनके रोने के बारे में मुख्यमंत्री ने स्वयं विधानसभा में कहा था, मुझे लगता है कि मुख्यमंत्री भी एक बेटी के बाप है. उन बेटियों के आंसू देख के मुख्यमंत्री, मुझे नहीं लगता है कि उन वो बहन को, लाडली बहन को और उनको, उनके दो बेटियों को बाप के जैसा न्याय देंगे, ऐसा मुझे लगता है.
सर, पृथ्वीराज चौहान जी ने जो है वक्तव्य किया था सनातन
देखो, सनातन धर्म के बारे में हमेशा बोलता आ रहा हूं और सनातन धर्म ने ही उन्होंने जो लिख के रखा है, उन्होंने जो इस देश में फैला है, उससे ही ये देश में वर्ण व्यवस्था बढ़ी, इससे ही इस देश में धर्मद्वेष बढ़ा, इससे ही नीच ऊंच की राजनीति था, जो खेल था वो शुरू हुआ. शिवाजी महाराज का राज्याभिषेक किसने इनकार किया? वो सनातनी ही थे. शंभू राजे, छत्रपति संभाजी राजे को सबसे बदनाम किसने किया? सनातनी थे. महात्मा फुले को मारने की कोशिश किसने की? सनातनी थे. सावित्रीबाई फुले को गोबर किसने मारा? सनातनी थे. डॉक्टर अंबेडकर के जैसे बुद्धिमान आदमी को कॉलेज में जाने से किसने रोका? पानी पीने से किसने रोका था? वो सनातनी ही थे. तो सनातनियों को विरोध करना यह हमारा खुद का स्वयं व्यक्तिगत धर्म बनता है.
Okay, thank you.
Thakur ने कहा है कि उनके ऊपर काफी दबाव था.
Thank you.